शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, दूध उत्पादक शेतकरी ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे भाकरवाडी या गावामध्ये आणि आज आपण अ, त्या मालकाशी पूर्ण चर्चा करणार आहे. तर मालकाचं एकदम नियोजन कसं आहे, मालकाचं गाईचे दूध, मा- गाईचा फॅट, मालकाचे स्नॅप, मालकाचे सगळं आज आपण त्या मालकाशी चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठं स्किप न करता हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला जे कोण नवीन असतात, सगळ्यात पहिला आपण मालकाचा परिचय घेऊ. म- मालक सगळ्यात पहिला तुझा परिचय द्या. थोडं मोठ्या मोठं.
विजय कल्याण भाकरवाडी.
भाकरवाडी. अं, मालक, आपल्याकडे आता सध्या किती गाई?
बारा गाई, बारा.
बारा गाई. अं, सध्या चालू दुधावर किती आणि गाप गाई किती?
दोन आहे का आपण.
दोन गाभण, बाकीच्या?
हा, दहा दूध देते.
दहा दूध द्या.
दूध हा.
अं, सध्या आपलं दूध किती आता सकाळ संध्याकाळचं दोन्ही टाईम?
दीडशे, दीड.
दीडशे दीडशे लिटर दूध चालू आहे समजा दोन्ही.
हम्म. हा, दोन दीडशे लिटर.
अं, मालक, आपण हा दूध व्यवसायाला सुरुवात कधीपासून केलेली?
दोन हजार आठ ला.
दोन हजार दोन हजार आठ पासून.
आठ.
अं, किती गायपासून सुरुवात केली आपण?
एका गाई पण.
एका गायपासून. अं, आपण अं, ज्या नंतर ज्या गाय जे वाढली, आपण दहा गायपर्यंत गेला, तर आपण अं, सगळ्या गायी खरेदी केल्या का घरच्या बनवल्या का?
घरचे आहे काही, काही खरेदी केल्या.
खरेदी किती गाय केल्या आपण?
खरेदी आठ नऊ घंटे.
खरेदी आठ नऊ गेल्या.
हा, काही घरचे तयार झाले ना.
घरचे किती तयार झाल्या आता?
तीन झाले आता.
तीन झाल्या.
हम्म. काही विकले ना पहिले.
अं, आपण या क्षेत्रामध्ये एक कसं उतरला नेमकं? बरेच द- धंदे असतात, मग आपण दूध व्यवसाय का निवडला, गाईचाच का निवडला, म्हशी?
हम्म, चांगलं आहे दुधाचं म्हणून.
दूध चांगला म्हणून.
हम्म.
अं, आता सध्याला आपल्याला भाव आणि फॅट एस एन एफ कसा असतो तो?
भाव सत्तावीस रुपये.
सत्तावीस रुपये.
हम्म.
आणि आपल्या दुधाला फॅट किट कसा किती लागतो?
तीन पाच आठ.
तीन पाच आठ ला फॅट.
हम्म.
तर आपलं आपण चर्म पण आपला सगळं दूध संकलन किती असतं आपलं?
पूर्ण डेअरीचा
हा, पूर्ण डेअरी.
आठशे.
आठशे.
हम्म.
अं, आपलं दूध कुठं जातं?
शिवसुद्धा.
शिसुताला.
हा.
अं, मालक, आपण हे आता नियोजन कसं करता सकाळी आणि संध्याकाळी नियोजन कसं असतं तुमचं?
सकाळी मोर घास टाकतो आम्ही.
हा.
नंतर दहा वाजता ढेप.
दहा वाजता ते पण ते आणि नंतर सावलीमध्ये बंद होता.
ढेपण ते. हा, नंतर इकडे बांधून देतो. हम्म.
आणि संध्याकाळचं नियोजन?
संध्याकाळी चारला ऊस टाकतो आम्ही.
संध्याकाळी चारला ऊस.
हा.
अं, बरं, ऊसामुळे काही प्रॉब्लेम का जायला त्याला?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. एकच टाइम टाकतो ना.
काही प्रॉब्लेम नाही, एकच टाइम टाकता का?
हा.
तर तर मालक, आपण जे आता गाय बघायची काळजी कसं घ्यायचं नेमकं? अं, समजा जी गाय आठवली तुम्ही, तर गाय बघायची काळजी कशी करता तुम्ही?
सुग्रा असते खाऊ घालतो ना तिला.
सुग्रासन तुझे. अं, बरं, आता सध्या तुमच्याकडं बारा गाई आहे.
हा.
अं, तर बारा गाईला आपण अं, काय काय देता बा- आपलं खाद्यामध्ये?
ढेप, सुग्रास, भरडा, मक्काचा.
मग बेड सर. आपण अं, दूध आता हाताने काढता का मशीन?
हाताना.
हाताना. मशीन अजून आणली नाही आपण?
मशीन नाही.
का बरं मशीन का नाही?
हातानच काढतो.
हातानच करता.
हा.
चालेल.
तर आता सध्याला तुमच्याकडे ज्या बा- बारा गाई अं, तर त्यांना तुम्ही अं, बाकीचं काही नुसतं मोर घास ऊसावर चालतं का दुसरं?
हा, घास आहे आपल्याकडे.
घास, मेथी घास.
हा, मेथी घास.
मेथी घास.
हा, एक टाइम.
एक टाइम मेथी घास. अं, संध्याकाळी आपलं कसं नियोजन असतं?
संध्याकाळी चार वाजता ऊस टाकतो, नंतर दूध काढल्यानंतर घास टाकतो.
हा. नंतर डबल घास टाकता.
हा, मेथी घास.
मेथी घास. बर, तर आता तुम्ही ज्या बा बारा गाई याच्या मागे आपण किती कालवडी सांभाळल्या? का- कालवडी आपल्या किती गोठ्या तयार केल्या आपण?
सध्या दोन झाल्या, पहिल्यांदा झाल्या होत्या, विकून टाकल्या त्या.
दोन विकून टाकले का?
हम्म.
बरं, आता सध्या असे दुधाचा रेट चालू आहे, तर आता दूध व्यवसाय परवडतो का?
हा, मग परवडतो ना, घरचं खाद्य असल्यावर.
घरचं खाद्य असल्यास परवडतो.
हम्म. हम्म.
तर आता तरी पण मिनिमम लिटरला आता बरंच खर्च येतो, तर लिटरला किती किती मग आपल्याला नफा राहतो समजा आता महिन्याकाठी समजा तुमचं दहा दिवसाला मस्टर येत असेल तर दहा दिवसाला आपल्याला किती नफा राहतो?
हा, पंचवीस हजार रुपये होतो.
पंचवीस हजार रुपये.
हम्म.
आणि आपलं पूर्ण दहा दिवसात मस्टर किती येतं?
पन्नास हजार येतो. हम्म. पंच्याहत्तर.
तर पंचवीस हजार रुपये राहत समजा तुम्हाला, तर पाच दहा टक्के समजा नफा राहतो. आणि ज्या टायमाला दुधाला भाव असला त्या टायमाला किती येतं आपल्याला मस्टर?
पन्नास टक्के राहतो मग.
मग नंतर पन्नास टक्के राहतं.
हम्म.
तर आता सध्याला तुमचं जे- जे डेअरी दहा गाई तुमच्या वेलेलं आहे, नंतर तुमचं सगळ्या गाई वेल्यानंतर हायस्टे दूध किती जातं तुमचं?
हा, जातोय एकशे वीस, एकशे तीस.
एकशे वीस, एकशे तीस.
एकशे, हा,
अं, सगळ्यात हायस्टे दूध देणार गाय किती तुमच्या गोठ्यात?
तीन आहे, अठरा अठरा लिटर.
एका टायमाला अठरा लिटर, दोन टायमाला छत्तीस लिटर.
हम्म. हा, छत्तीस.
अं, बाकीच्या काही सरासरी
दहा पासून पुढं.
दहा पासून पुढं सगळ्या गाई, सगळ्या गाई दहा पासून पुढं.
हा, दहा काही बारा.
बरं, आपण ज्या खरेदी केल्या त्या गाई बाजारातून केल्या का कुठून घेतल्या आपण?
नाही, व्याप- कदम, गणेश भाऊ कदम.
अं, म्हणजे व्यापाऱ्याकडून घेतलं तुम्ही अं, सर्व गाई त्याच्याकडून घेतलं तुम्ही.
हा, व्यापारी.
बरं, बाहेरच्या गाई आणि आपल्या गाईमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
काय बाहेरचे काही दूध जास्त देते ना.
हा, आपल्या गाई
आपले बी चांगले लागवड असली चांगलं दूध देते.
लागवड चांगली.
हा.
बरं, आता ब्रिडिंग वर काम चालू आहे का सध्या तुमचं? चांगले चांगले सिमेंट भरून वगैरे कसं?
हम्म.
म्हणजे आपल्या गाईला चांगले सिमेंट वगैरे टाकत असेल ना तुम्ही, तर कसं काय ब्रिडिंग वर आता कोणत्या कोणत्या गाई गाभ घ्यायला काय लागे सिमेंट कोणती कोणती भरते माहिती सांगता का?
हा, ही गाभण आहे.
हा, नाही का? हम्म, बरं, आम्हाला एक गाईची माहिती आहे म्हणून
देऊ ना.
हीच माहिती सांगा आम्हाला.
ही आता दुसऱ्या वेता नाही.
दुसऱ्या वेळेला आता हिला दूध किती आहे?
हा, आता दूध तिला बारा लिटर आहे.
बारा लिटर एका टायमाला.
हा, एका टाइम.
आता गाभण आहे का कशी?
नाही, अजून गाभण नाही.
किती झालं त्याच्या वेलून आता?
सहा महिने झाले.
सहा महिने अजून गाभ गेली नाही?
नाही, म्हणजे पहिली ती आठ लिटर दूध दिली.
नाही का? आठ लिटर.
हा, दोन वासरं दिले ते.
आता दोन वाजता दिली तिला एका एका टायमाला.
हा, हा, एका
आणि आता आता सध्या चालू बारा लिटर दूध आहे.
टाइम. बारा लिटर.
आता ही कुठून घेतली आपण?
ही लाड सोयीन आणली ती.
लास्ट पण
हम्म. घर खायची.
घर खाजगी आणली.
हा,
तर तिच्यामध्ये काही अं, म्हणजे गाय एकदम बेस्ट निघली का कशी काही खराब निघली?
नाही, चांगली बेस्ट निघली काय.
गाय चांगली निघली.
हा,
अं, ही पुढली गाय
ही आता गाभण.
ही आता गाभण आहे.
हा.
अं, आता दुधाला काहीच नाही सध्या का?
नाही, आटेली पूर्ण.
सध्या ड्राय झालेली सगळं.
हा.
अं, आता हे आपलं वेलर किती दूध देते समजा आष्टी?
ही पहिल्या वेताना होती, बारा लिटर दूध दिलं.
हा, बारा लिटर दूध दिला. आता दुसऱ्या आता दुसऱ्या त्याला मग आता किती अपेक्षित आहे?
हा, एका टायमाला. हा, दुसऱ्या वेताना.
आता किती दूध देईल ती?
पंधरा लिटर द्यायला पाहिजे होता.
अं, ही घरची तयार केली तुम्ही का बाहेरून आणली?
ही घरची तयार केली.
ही घरची तयार केली का?
हा.
ही तुमच्या घरची गायची कालवटी समजा.
हा.
अं, ही हो, ही गिर आहे का?
गिर आहे. गिर क्रॉस.
ही गिर क्रॉस.
हा, पहिले वेताने ती आता.
ही आता पहिल्यांदा तुला म्हणजे आता अं, खाली झाली का?
हा. नाही नाही, दूध देते ना ती आता.
हो ना, ज- वेलेली ना.
हा.
अं, आता कि- किती दूध दिलं ते
ती आता नऊ दहा लिटर दूध देते एका टायमाला.
एका टायमाला? आता किती दिवस झाले ते?
हा. तिला आता तीन महिने झाली.
तीन महिने झाले. अं, आता अजून भरले नाही का?
नाही नाही, भरली नाही.
नाही का?
नाही.
अं, ह्या गाईचा फॅट जास्तच लागला मग
हा, या काही फॅट बघितलं नाही, पण जास्तच लागेल.
आहे की नाही?
हम्म.
अं, ही पुढली काय? हो.
ही ही व्यापारी कोण आणली?
ही कुठून घेतले आपण ही?
कदम व्यापारी चाट्याचे.
कदम व्यापारी चाट्याचे.
हा.
अं, किती वेळा त्याला घेतली आपण? हिनं हिनं किती दूध दिलं आपल्याला?
ही तिसऱ्या वेतानं घेतली होती आपण आता, म्हणजे आताच आणली होती.
हा,
चौदा चौदा लिटर दूध दिली तिने.
चौदा लिटर दूध दिलं.
हा.
हा, आता वेळून किती झाले दिलं?
जणू का तिला सहा आठ महिने झाले.
हा, आठ महिने झाले. आता गाभण आहे?
हा. हा, तीन महिने.
तीन महिन्याची गाभण आहे आता. अं, ही समोरची काय? हावडी.
ही गावडी.
ही समोरची
ही कदम कोण घेईल का नाही कदम चाट्याची.
ही पण का?
हा.
अं, ही किती बसली आपल्याला?
ही एक लाख दहा हजार.
एक लाख एक लाख दहा हजारला.
हा.
अं, किती दूध दिलं आपल्याकडे हिनं?
हिनं अठरा लिटर दूध दिलं.
ही ना एका टायमाला दोन टायमाचे छत्तीस लिटर.
हा, एका टायमाला. हा.
अं, आता सध्या गाभण आहे कशी?
आता गाभण आहे ती, पाच महिने झाले तिला.
हा हा,
अजून नऊ दहा लिटर दूध दिली ती.
अजून नऊ दहा लिटर दूध देते.
हा, पाच महिने झाले.
आता पाच महिने गाभ जाऊन झालेले तिला.
हा.
हास्ट दूध तिने आठ लिटर दिले का?
हा, आठ अठरा लिटर.
अं, किती वेळा त्याला आता ही सध्या?
ही आता चौथ्या ना.
आता चौथ्या खाली होईल समजा, चौथ्या गाभ झाली समजा.
हा.
अं, ही समोरची काय? हो.
<clears throat>
ही काय कशी आहे तुमची?
ही घरी तयार केली होती आपण.
ही का?
हा.
अं, ही आता किती दुसऱ्या नाही का पहिल्यांदा?
आता ही तिसऱ्यांना गाभण.
तिसऱ्या नाही गाभण आहे.
हा.
आता पुरे ड्राय झालेली का?
नाही नाही, अजून दूध देते ना.
का आता किती चालू होती ना?
दूध चालू आहे तिला आठ नऊ लिटर.
अं, पहिल्या वेळेला किती दूध दिलं तिनं?
पहिले वेताला दहा लिटर.
दहा लिटर.
हम्म.
आता दुसऱ्या वेळेला?
बारा तेरा दिलं.
बरं, आता तिसऱ्या वेळेला आता किती अंदाज तरी किती देईन बरं ती?
हा. हा.
दोन प्लस वाढ का
हा, दोन लिटर पंधरा लिटर देईन समजा.
देईन का?
हम्म.
घरचेच कारवडतून तयार केली.
हा, घरची कार तयारी.
आणि समोरची काय?
गावडी.
ही विकत आणलेली आहे.
अं, ही कुठून घेतली आपण?
ही गावातूनच घेतलेली.
ही गावातून घेतली ती.
हा, भाकरवाडीतून.
अं, ही कितीला बसली ती?
ही नव्वद हजाराला.
नव्वद हजाराला.
हम्म.
अं, किती दूध दिलं ना?
पंधरा लिटर.
पंधरा लिटर एका टायमाला.
हा हा.
ही किती अं, कितीला बसली आपल्या नव्वद हजाराला का? अं, कितीला घेतली आपण आता?
आपण दुसऱ्याने घेतली.
दुसऱ्यानं.
आपल्याकडे जाणली समजा तिसऱ्या वेतानं जाणली.
तिसऱ्या हजाराला.
हा.
तर आता गाभ आहे का?
नाही नाही, आता तीन महिने झाले जाणून तिला.
तीन महिने झाले.
हा.
हा, तीन महिने झाले. काय होते खाली?
तिच्या खाली कारोड आहे.
कारोड आहे.
हा.
चांगली कारोड चांगली.
हा, चांगली आहे.
चांगली. समोरची ती इकडे ये. ही सांग.
आता ही गैरी तयार केलेली आहे आपण. आता ही सहाव्या वेतन आहे.
सहावी वेताना.
हा, सध्या.
सगळ्यात पहिले स्टार्टिंगची काय तुमची का?
हा, हीच आहे.
हिच्यापासून तुम्ही सुरुवात झाली.
हा, आई होती ना.
तिची आई होती. आई होती का?
हा.
तिची आई होती. मग हिच्या आईपासून स्टार्टिंग झाली.
हा, आता ही सध्या तेरा लिटर दूध देते.
सध्या आता ते एका टायमाला.
हा, एका टायमाला.
गाब जा- आता किती कशी?
हिला दोनच महिने झाले, दोन.
दोन महिने झाले.
हा.
अं, तुमची हिची आई कसं दूध वगैरे?
तिची आई पंधरा लिटर दूध देते.
हिची आई का?
हा.
आणि आता ही चार लिटर.
हा, हिनं पहिले चांगलं दिलं ना, चौथ्या व्याचा लोक चांगलं दिलं.
हा, पण आता का वेळ जास्त झाल्यामुळं
हा, वेज जादा झाल्यामुळं कमी देऊ.
कमी दूध झालं.
हम्म. अठरा लिटर दूध दिली ना.
हिला बी आठ सगळ्यात आहे अं, तुमच्या गोटा सगळ्यात पहिले आता हीच गाय
हा हा. हा, हीच गाय राहील, जुनी गाय.
समोर ही- ही- हिची काय सांगा मला.
ही विकत आणली ती आपण.
ठीक आहे. कुठून घेतले आपण?
ही दरेगाव.
दरेगाव. अं, किती रुपये आपले?
ही ऐंशी हजारात आणली.
ऐंशी हजार.
हम्म.
अं, किती दूध दिलं आपल्याकडे?
ही बारा चौदा असं.
बारा तेरा चौदा.
हा.
आता गाब आहे का कशी?
नाही, आता जण.